आता ज्ञानेश्वरी ताईंशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्यावर दबाव होता की त्याच्यामध्ये गीतेचं नाव घ्या हो अजून दोन तीन लोकांचे नाव घ्या हो जेणेकरून त्यांच्यावर ते शेकेल आणि ते जेलमध्ये जाऊन बसतील आणि जेली मर्डर केलं तो बाजूला जाईल पण हे सर्व प्रामाणिक लोक दिसत आहेत अतिशय प्रामाणिक पद्धतीने स्वतःच्या हक्कासाठी ते लढतात त्यांच्यावर दुःखाचा डोंगर हा डोस ढासळलेला आहेच पण तरी सुद्धा न घाबरता आणि अनेक धमक्या त्यांना तिथं काही ठराविक अप्रत्यक्षपणे लोकांनी दिल्या तरी ते ताकदीने तिथं लढत आहेत त्यामुळे त्यांनी तिथं उगाच नाव कोणाचं घेतलं नाही <coughs> आणि गेल्या वेळेस जर तुम्ही बघितलं असेल की जेव्हा बबन गीतेला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि दुर्दैवाने त्याला अडकवलं तेव्हा सुद्धा मी तिथं बोल बोललो होतो की याच्या मागे वाल्मिक कराडच आहे आणि त्या केसमध्ये सुद्धा जर आपण खोलात गेला त्याच्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडचीच लोक निघतील आणि बबन गीतेला मात्र तिथं मुद्दा म्हणून आहे म्हणजे इथं काय की मर्डर तिसऱ्याला करायचा आणि दुसऱ्यालाच कोणातरी केस केसमध्ये अडकून द्यायचं आणि त्या पद्धतीने तिथं फॅब्रिकेशन करायचं इथं जी रेल्वे लाईन आहे त्या रेल्वे लाईनवर तुम्ही अंदाजा घ्या किती लोकांचे तिथं ऍक्सिडेंट झाला असं दाखवलं पण तो ऍक्सिडेंट होता का मर्डर होता हे सुद्धा खोलात जाऊन आणि एक आहे आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की वाल्मिक कराची जी प्रॉपर्टी आहे ती हजारो कोटीची आता स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणतो त्यांच्या समाजाचे व इतर समाजाचे इथं असणारे लोक अक्षरशः साध्या पत्र्याच्या नाहीतर झोपडीमध्ये तिथे राहतात आणि या महाशयाची हजार कोटीची प्रॉपर्टी होती कशी आता आमची मागणी अशी आहे की एसआयटी तुम्ही या विषयात लावली एक वेगळी एसआयटी लावा की एक हजार कोटीची प्रॉपर्टी झाली कशी आणि त्या हजार कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये कोण कोण पार्टनर आहे याचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी झाला बाहेर आणि आमचं असं मत आहे की हे हजार कोटी सरकारनी जप्त करावे आणि जो जो व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आमच्यावर अन्याय झाला आमच्या जमिनी हडपल्यात आमच्या महिलांवर अन्याय तिथं झालेला आहे आमच्या कोणाच्या जवळचा मर्डर या व्यक्तीने तिथं केलेला आहे की हजार कोटीची प्रॉपर्टी ती सरकारने विकावी आणि या गरीब लोकांना त्या पैसा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला तिथं द्यावा अशी सुद्धा